Astha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
यवतमाळ वाशिम लोकसभेच्या निवडणुकीवर पुसद विधानसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या पुसद पंचायत समितीमधील गवळणी या गावामध्ये रस्ते, पाणी, आरोग्य, विद्युत पुरवठा या सुविधा नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. यात्रा, सफाई, अनेकांचे मृत्यू झाले आहेत. याची जाणीव गावकऱ्यांनी ग्रामपंचायतने प्रशासनास व नेत्यांना दिली, आमदारांना दिली, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने आजही नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याला वैतागून अखेर लोकसभेच्या निवडणुकीत गावकऱ्यांनी बहिष्कार टाकून मतदानच केले नाही. त्यांना मतदानाचा हक्क बजावण्याची खूप इच्छा होती. लोकशाहीचा उत्सव असलेल्या या निवडणुकीत सहभागी होण्याची इच्छा होती, परंतु प्रशासनाचीच इच्छा नसल्याने त्यांना आपला हक्क बजावता आला नाही. प्रशासनाने त्यांच्या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन वेळीच त्यांना सुविधा दिल्या असत्या तर आज शेकडो मतदार मतदानापासून वंचित राहिले नसते. ही बाब प्रशासनाला माहीत असताना थातुरमातुर आणि कागदोपत्री मतदान, जनजागृती आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्याचा बतावणी करणाऱ्या या प्रश्नावर कारवाईची गरज आहे, अशीच जनभावना व्यक्त होत आहे. यावेळी मतदानावर बहिष्कार झाला. येत्या विधानसभेवर सुद्धा या ग्रामवासियांवर मतदानापासून वंचित राहण्याची वेळ येऊ नये याची खबरदारी घेऊन गौळमांजरी गावातील प्रश्न मार्गी लावून शासन प्रशासनाने आपली कर्तव्य पार पाडण्याची गरज आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Astha Times news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.